जय हिंद. मी Vishwa 24 न्यूजनं पत्रकार दाऊद मुल्ला. अक्कलकोट सोलापूर सोलापूर अक्कलकोट महामार्गावर काल एक ॲक्सिडेंट झाला होता. महिंद्रा जीप, गाडी नंबर आहे एम एस तेरा बा बारा सदोतीस, एम एस तेरा बारा सदोतीस. हे बसचा संप असल्यामुळे लोकल जीपमध्ये बसून नागरिक प्रवास करत आहेत. तर इथं कुठं तर सरकारचं एक निष्काळजीपणा दिसून येत आहे, दुर्लक्षपणा दिसून येत आहे सरकारचा. आणि दुसरी गोष्ट, एवढं मोठं प्रमाण झालेलं आहे की पाच जागीच ठार झालेत आणि एकाचं सिव्हिलमध्ये उपचाराच्या दरम्यानच मृत्यू झालेला आहे. टोटल सहा जणांचा मृत्यू झालेला आहे आणि नऊ जण जखमी आहेत. तर लोक आपल्या कसल्याही परिस्थितीत आपले काम काम जे काय आहे बिझनेस हिच्या तिच्याबद्दल आपले जीव हाता जीव हातात धरून आपले लोकल गाडीमध्ये बसून निघत आहेत. तर हे जीपवाले आपली जीवाची तर पर्वा करत नाहीत आणि दुसऱ्याच्या जीवाचं पण पर्वा करत नाहीत. फार वेगाने स्पीडने जात होते, त्याबद्दल गाडीचं टायर फुटून हे ॲक्सिडेंट घडलेलं आहे. तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवतो की नेमकं कशासाठी कसं झालं हे ॲक्सिडेंट. गाडीचं टायर फुटल्यामुळे गाडी पलटी होऊन फुल स्पीडनं पाच जणांच्या जागी मृत्यू झालेला आहे आणि टोल नाका येथे पूर्णपणे बराबर वसूल करत आहेत आणि रोडाचं काम पूर्णपणे ठप पडलेलं आहे. लवकरात लवकर काम होत नाही. गा बसचं संप असल्यामुळे आज एवढं मोठं प्रमाण घडलेलं आहे. तर इथं कुठं तर सरकारचा दोष दिसून येत आहे. मी Vishwa 24 News पत्रकार दाऊद मुल्ला. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.